संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस, सुपरस्टार सर्कस, दिनांक 25 मे 2024 पासून दिनांक 23/6/2024 पर्यंत. प्रत्येक शो 120 मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर: गॅलरी 100 रुपये, आयरन चेअर 200 रुपये, VIP 300 रुपये आणि VVIP 400 रुपये. डेली तीन शो, 3:30 वाजता, सायंकाळी 6 वाजता आणि रात्री 8:30 वाजता. 3 वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 8669933750, 9423250955.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
शिवराज्य अभिषेक सोहळ्यासाठी दुर्गराज रायगडवर मुख्यमंत्र्यांसह अनेक मान्यवर उपस्थित. सुवर्ण अभिषेक, पोलीस मानवंदना व पालखी मिरवणूक इत्यादी कार्यक्रम संपन्न. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दुर्गराज रायगड येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा शिवराज्य अभिषेक सोहळा किल्ले रायगडावर आज 20 जून श्री शिवराज्य अभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गराज रायगड व कोकणकडा मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा करण्यात आलाय. 351व्या शिवराज्य अभिषेक सोहळ्यासाठी गुरुवारी 20 जून रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विशेष उपस्थिती दर्शविली. या सोहळ्याचे स्वागत अध्यक्ष शिवसेना प्रतोद तथा महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरत गोगावले यांनी केले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, सुधीर मुनगंटीवार, आदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. गुरुवार दिनांक 20 जून रोजी मान्यवरांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शिवराज्य अभिषेक सोहळा साजरा करण्यात आला असून शिवछत्रपतींच्या मूर्तीवर जल अभिषेक करण्यात आलाय. यावेळी सुवर्ण अभिषेक करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील पोलिसांनी मानवंदना दिली. मोठ्या उत्साहात छत्रपती शिवभक्तांतर्फे पालखी मिरवणूक काढण्यात आली. रायगड किल्ला व परिसरात होत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर सोहळ्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांना सोयीसुविधा निर्माण करताना आवश्यक काळजी घेण्यात आली होती. वाहनांचे पार्किंग, पिण्याचे पाणी, आरोग्य, स्वच्छता तसेच या कालावधीत आवश्यक असणाऱ्या विविध सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांसाठी विविध व्यवस्था करताना सोहळ्याच्या दिवशी शिवभक्तांसाठी बस सेवा महाड ते पाचाड या दरम्यान सुरू करण्यात आली होती. तसेच खासगी वाहनांच्या पार्किंग ठिकाणापासून देखील बस सेवा उपलब्ध आहेत. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण गडाच्या चित्त दरवाजाजवळील वाय पॉइंट बस पार्किंग आणि गडावर विविध ठिकाणी उभारलेल्या पाच भव्य स्क्रीनवर करण्यात येणार असून शिवप्रेमी नागरिकांना या परिसरातून पाहता येईल अशी व्यवस्था केली आहे.
Bureau report, Sachin Pawar, Raigad. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्ण संधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.